मित्रांनो, संतोष देशमुख खून प्रकरणातील नंबर 1चा आरोपी वाल्मिक कराड याच्यावर आरोपपत्र दाखल झालेलं आहे. त्याच्याबरोबर इतर जे आरोपी आहेत यांच्यावर सुद्धा आता खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपपत्र दाखल झालेलं आहे. ही जरी अत्यंत महत्त्वाची घटना असली तरी सुद्धा मित्रांनो, त्याच्या अनुषंगाने इतर काही 5 ते 6 मुद्दे आहेत जे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि याचा विचार झाल्याशिवाय मित्रांनो हा प्रश्न सुटणार नाही. कारण एकटा वाल्मिक आतमध्ये गेल्याने किंवा त्याला फाशी झाल्याने प्रश्न सुटणार नाही. असे अनेक वाल्मिक कराड बाहेर आहेत आणि या अनुषंगाने हा जर प्रश्न सोडायचा असेल तर या 5 मुद्द्यांचा विचार महाराष्ट्राने, खास करून संतोष देशमुख यांच्या परिवाराने, बीड जिल्ह्याने करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा आहे जो मुद्दा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीत सुद्धा आहे आणि तो मुद्दा म्हणजे पोलिसांचा. उघडपणे पाटील नावाचा पोलीस वाल्मिक कराड सोबत CCTV मध्ये दिसत आहे, हॉटेलमध्ये दिसत आहे आणि तो पाटील नावाचा पोलीस, महाजन नावाचा पोलीस आणि इतर पोलीस हे सुद्धा सह आरोपी बनवणं अत्यंत गरजेचं आहे. आतापर्यंत हे जेलमध्ये असायला हवे होते. जोपर्यंत आरोपींना मदत करणाऱ्या पोलिसांवर कार्यवाही होणार नाही, हीच कारवाई सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीत सुद्धा होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, ती कळंबची बाई कोण? संतोष देशमुख हत्या प्रकरणाला वेगळं वळण म्हणजे सर्व आरोप संतोष देशमुख यांच्यावरच लावायचा अशा पद्धतीचं जे कटकारस्थान रचण्यात आलं होतं, नेमकी ती कळंबची बाई कोण, ही घटना काय, याची सत्यता काय, हे सुद्धा समोर येणं गरजेचं होतं किंवा गरजेचं आहे. तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची घटना आहे, ED CBI कुठं आहे? कराडकडे एवढी प्रॉपर्टी सापडली, करोडोची प्रॉपर्टी सापडली, करोडोचे बंगले सापडले. मग एवढी प्रॉपर्टी असताना एका घरगड्याच्या सालगड्याच्या घरी करोडोची प्रॉपर्टी असताना, करोडोची संपत्ती असताना मित्रांनो त्याची ED CBI चौकशी किंवा ती संपत्ती आतापर्यंत जप्त करण्यात का आली नाही? याचा अर्थ ती संपत्ती दुसऱ्या कुणाची आहे का, की वाल्मिक कराडची आहे? ती संपत्ती आतापर्यंत त्यावर कार्यवाही का नाही? ही कार्यवाही नेमकी कोणी रोखली याचा तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत पूर्णपणे न्याय भेटला असं होणार नाही. चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, बीड प्रशासनामध्ये वाल्मिक कराडला मदत करणारे अनेक कर्मचारी आहेत, त्यांच्यावर कार्यवाही का नाही किंवा त्यांना तपास करून त्यांना डिटेक्ट का केलं गेलं नाही? उदाहरणार्थ वाल्मिक कराड जेलमध्ये असताना त्याला VVIP treatment जी भेटत आहे, त्याला सर्व सुखसुविधा जे भेटत आहे ते केवळ कर्मचाऱ्यांच्या मदतीमुळे. आणि हे कर्मचारी कोण आहेत, त्यांच्यावर कार्यवाही होणं तर अत्यंत गरजेचं आहे, परंतु असे कर्मचारी प्रशासनामध्ये अनेक डिपार्टमेंटमध्ये आहेत आणि त्यासाठी बिंदू नामावली नावाचा जो प्रकार आहे तो बीडमध्ये लागू करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यावर आतापर्यंत कसलीही कार्यवाही नाही. ती कार्यवाही आतापर्यंत का करण्यात आली नाही आणि हा मुद्दा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की वाल्मिक कराडला मदत करणारे इतर अनेक जण आहेत, त्यांना लपवून ठेवणारे असतील किंवा सुदर्शन घुले यांना मदत करणारे कोणतं डॉक्टर आहे, या सकट अनेक जण सहआरोपी आहेत. हे जे सर्व सहआरोपी आहेत यांना सहआरोपी का केलं गेलं नाही, यांना आतापर्यंत का उचललं गेलं नाही, यांना आतापर्यंत का पकडलं गेलं नाही, हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. कारण केले पाप जेने दिले अनुमोदन दोघासी पतन सारखेची, हे जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे आणि ते आपल्या कायदा व्यवस्थेमध्ये सुद्धा आहे. यांना सह आरोपी करणं गरजेचं आहे, यावर कार्यवाही करणं गरजेचं आहे आणि यासाठी आपल्याला हा मुद्दा लावून धरावाच लागेल. आणि मित्रांनो, सहावा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, जो मुद्दा खूप खूप महत्त्वाचा आहे की तो बडा नेता कोण, ज्या बड्या नेत्याला फोन गेला होता तो बडा नेता नेमका कोण. आणि धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी खंडणीची बैठक झाली होती, याची सत्यता काय, याचे CDR काय, याचे CDR आलेले आहेत का, याची सत्यता आलेली आहे का, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण या खंडणीच्या प्रकरणामध्ये जर मंत्री धनंजय मुंडे इन्व्हॉल्व असतील तर त्यांच्यावर कार्यवाही का नाही? मी पहिल्यापासून सांगतोय, संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा हात नाही, परंतु हे जे खंडणीचं प्रकरण आहे हे त्यांना माहीत आहे का किंवा नाही, किंवा तो बडा नेता कोण, हे तपासणं सुद्धा, हे समोर येणं सुद्धा गरजेचं आहे. कारण न्याय जे तत्व आहे, न्याय हा सर्वांना समान असला पाहिजे. त्यामुळे या 6 मुद्द्यांचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.